मग मोलुस्काचं क्लासिफिकेशन करताना आपण काय करायला हवं? आता मोलुस्का जर म्हटला म्हणजे आपण लक्षात ठेवायला सोपं आहे, मुलायम मोलुस्का लक्षात राहतो, बरोबर. मग या मोलुस्कामध्ये कोण कोण येतं, त्याचे प्रकार कोणते? जो आयोगानं मध्यंतरी विचारला होता गॅस्ट्रोपोडा, म्हणजे युनिवॉल कोण आहे असं विचारलं होतं. याच्या नावातच आहे गॅस्ट्रोपोडा. गॅस्ट्रो म्हणजे काय रे? पोट. पोडा म्हणजे काय? पाय. ज्याच्या पोटाला पाय आहेत असा. जर पुढचा विचार केला बाय वॉल्विया, बाय म्हणजे दोन, वॉल म्हणजे दोन, ज्याला दोन वॉल आहेत म्हणजे दोन स्तर आहेत. हे शिंपलं आहेत ना, क्लॅम्प, त्याला दोन स्तर आहेत असा. याला एकच स्तर आहे, याला युनिवॉल का म्हटलं? त्याला एकच स्तर आहे. जर पुढचा जर विचार केला अजून सेफॅलोपोडा, बघा सेफॅलोपोडा, सेफॅलो, सेफॅलो म्हणजे काय रे? झिकामध्ये बघितलं आपण मायक्रोसेफाली, डोकं लहान होतं. मग सेफॅलो म्हणजे काय? डोकं, म्हणजे डोक्याला पाय. आपल्याला ऑक्टोपस सगळ्यांनीच बघितलं ना, ॲटलिस्ट सगळ्यांनी मूव्हीजमध्ये नक्कीच बघितला असेल तो असा, ज्याला आठ पाय आहेत बुवा, यालाच काय म्हणतो आपण? Devil fish. काय म्हणतो? Devil fish. जो नावात फिश आहे पण फिश नाही आहे, त्यात सेगमेंट बघितलं आहे आपण, बरोबर. म्हणजे हा ऑक्टोपस डोक्याला पाय, मग तो सेफॅलोपोडा. त्यानंतर पॉलिगोप्लॅकॅरा, म्हणजे याच्यामध्ये खूप जास्त प्लेट्स आहेत, दोन नाही खूप जास्त आहेत, त्याला पॉलिप्लॅकॅरा म्हटलं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही एक एक, आता मोनोप्लॅकोरा एकच प्लेट असणारा, सिंगल प्लेट असणारा, आणि मग त्यानुसार म्हणजे सगळंच करावं अशी अपेक्षा नाही. आता जर इथं मी जर बघितलं, ऑक्टोपस ओळखीचा वाटतो, याला शेल नाही आहे, तो 1 रुपयाच्या नाण्यामधून आत जातो, एवढा माणूस आहे. स्टेट बोर्डला आहे दिलेलं, आयोगाने तेच विचारलं, कळतंय? म्हणून ते महत्त्वाचं आहे, स्टेट बोर्ड त्यामुळे महत्त्वाचं पडतं. ओके, PYQ तेच सांगतात आपल्याला. आणि हा स्क्वीड मूव्हीजमध्ये बऱ्यापैकी जेव्हा हुशार दाखवायचा असतो समुद्रातला, तो स्क्वीड दाखवतात. नॉन कॉर्डेटमधला सगळ्यात हुशार माणूस येतो, माणूस म्हटल्यापेक्षा प्राणी कोण? स्क्वीड. ऑक्टोपस तर हुशारच आहे बरं का. आणि तसं तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. मग याचे उपयोग आणि बाकीचं जेवढं लक्षात ठेवता येईल ना आपण ठेवावं, कारण आयोगात काय विचारते सांगता येत नाही. सगळंच करू शकतो का आपण? नाही. मग ॲटलिस्ट जे PYQ विचारलं आहे ते करावं आणि जे लक्षात येईल ते करावं, आणि त्यासाठीच आपण हे करतोय. मग पुढचं काय येणार आहे? दुसरा येतो स्कॅफोपोडा, नाविक पाय.